श्रीवर्धन मतदारसंघात नवी समीकरणे. सुनील तटकरे यांना मंत्री भरतशेठ गोगावले यांनी दिला मोठा धक्का. म्हसळा नगरपंचायतीतील नगराध्यक्ष आणि 9 नगरसेवकांचा शिवसेनेत प्रवेश. राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांना मोठा राजकीय धक्का. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील म्हसळा नगरपंचायत येथील नगराध्यक्षा फरीन अब्दुल अजीज बशारत आणि एकूण 9 नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि मंत्री उदयजी सामंत यांच्या उपस्थितीत आणि नामदार मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आज मुंबईतील यशवंतराव चव्हाण सभागृह येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. महाराष्ट्रात नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना झालेला हा मोठा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांना बसलेला जोरदार राजकीय धक्का म्हणून पाहिला जातोय. या प्रवेशामागे मंत्री माननीय भरतशेठ गोगावले यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असल्याचं मानलं जात आहे. शिवसेनेत प्रवेश केलेले नगरसेवक: अस्सल असलम कादरी नगरसेवक, सोमय्या कासिम आमदानी नगरसेवक आरोग्य सभापती, सईद जंजीरकर नगरसेवक, जबीन नदीम दळवी नगरसेवक, कमल रवींद्र जाधव नगरसेवक, सारा अब्दुल कादरी नगरसेवक, राखी अजय करंबे नगरसेवक आणि पर्यटन समिती सभापती, सुफियान इक्बाल हळदे नगरसेवक, नसीर अब्दुल रहिमान मिठागरे नगरसेवक यांनी पक्षप्रवेश केलाय. नगराध्यक्ष फरीन अब्दुल अजीज बशारत यांच्यासह सर्व 9 नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश करून श्रीवर्धन मतदारसंघातील राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल घडवून आणलेत. खासदार सुनील तटकरे यांना रायगड जिल्ह्यात कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी अनेक दिवसापासून धक्क्यावर धक्के द्यायला सुरुवात केली आहे. रायगड जिल्ह्यात मंत्री भरतशेठ गोगावले यांची वाढती लोकप्रियता खासदार सुनील तटकरे यांची डोकेदुखी ठरली आहे. Bureau report, Swaraj Darshan, Shrivardhan, Raigad.